आंबेगाव तालुक्यातील गंगापूर बुद्रुक येथे कोट्यवधी रुपयांचा सुसज्ज असा पूल बांधून तयार झाला असून अद्यापही त्यावरून वाहतूक सुरू झाली नसल्याची खंत परिसरातील शेतकरी तसेच येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासी नागरिकांनी व्यक्त केली आहे. या नवीन पुलाचे काम होऊन सहा ते सात महिने झाले असून देखील अलीकडे व पलीकडे जाण्यासाठी रस्ताच झाला नसल्याचे माजी सरपंच संदीप येवले यांनी सांगितले. या ठिकाणी असणाऱ्या पर्यायी केटी बंधाऱ्याच्या पुलाचा वापर परिसरातील ग्रामस्थ करत असून त्या पुलावर देखील येत्या पावसाने खड्डे झाले आहे. अजून पावसाळा सुरूच आहे. अवजड वाहनांना जाण्यासाठी हा जुन्या पुलाचा रस्ता धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे नवीन प्रशस्त बांधून तयार झालेल्या पुलावरून वाहतूक सुरू करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. तरी प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन या पुलाचा रस्ता चालू करावा अशी कळकळीची मागणी गंगापूर ग्रामस्थांनी केली आहे.
मी एक गंगापूरचा ग्रामस्थ आहे आणि आमच्या इकडे एक छोटा पूल होता, त्याच्यापेक्षा मोठा पूल तयार झालेला आहे, पण रस्त्यामुळे तो बंद पडलेला आहे. तर त्याचं कार्यक्षेत्र लवकर होऊन चालू व्हावा हीच अपेक्षा.
मी संदीप येवले, माजी उपसरपंच गंगापूर बुद्रुक, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. या ठिकाणी गंगापूर घोड नदी पुला नदीवरती एक चांगल्या प्रकारचं गेले सहा सात महिन्यापूर्वी पूल झालेला आहे आणि त्या पुलाच्या पलीकडे जाण्यासाठी आजपर्यंत रस्ता वगैरे दळणवळणाचा झालेला नाही. पण जुना जो आमचा केटी आहे त्या केटीचं एक एक्सपायरी संपलेली आहे, त्याचं आयुष्यमान संपलेलं आहे आणि त्याच्यावरतून जड वाहनं जाण्यासाठी या ठिकाणी खूप अडचण होत आहे. तो पण नादुरुस्त असल्याकारणानं या ठिकाणी जड वाहनं या ठिकाणी जाणं येणं निश्चितच अडचणीचं धोक्याचं झालेलं आहे. त्यामुळे बस सेवासुद्धा या ठिकाणी विस्कळीत होत आहे. साधारणतः आमच्या गंगापूर बुद्रुक असेल, खुर्द असेल, आपटी असेल, या तीन तीन गावांचा परिसर त्यांच्या वाड्या वस्त्यातून दोनशे अडीचशे विद्यार्थी बाहेरगावी घोडेगाव, मंचर या ठिकाणी, शिनोली या ठिकाणी शिकायला जात आहेत. त्यांनाही त्याचा खूप त्रास होऊन त्यांना पायी वा पायीवारी करावी लागते. तरी शासनाने याची दखल घेऊन ताबडतोब आमचा नवीन पूल, सुंदर असा पूल या ठिकाणी आर्च टाईप बसवलेला आहे. त्या पुलाचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा करून कार्यान्वित करण्यात यावा.
आमच्या गंगापूर बुद्रुक खुर्द आणि आपटी गावाचे जवळजवळ सहा ते सात हजार लोकांचं जाण्यायेण्याचा प्रश्न आहे. संबंधित जो केटी बंधारा आहे त्याची क्षमता एवढी नसल्यामुळे माल वाहण्यासाठी आम्हाला खूप मोठी अडचण होती. या तालुक्याचे आमदार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी बारा कोटी रुपयाचा पूल बांधून सज्ज आहे, परंतु पुढील जो रस्ता आहे तो त्या ठिकाणी संबंधित शेतकऱ्यांनी अडवल्यामुळे संबंधित रस्त्याचं काम होत नाही. तरी शासनाने याची दखल घेऊन आमच्या तीन गावांचा, जे आमची काही मुलं शिनोला, घोडेगाव, मंचर या ठिकाणी शाळेला ये जा करत असतात, याची दखल घेऊन शासनाने हे काम त्वरित चालू करावे ही नम्र विनंती.
मनोहर चपटे, माझा ट्रान्सपोर्टचा धंदा आहे आणि मी इकडून माझं रहदारी असती आणि त्या पुलासाठी नवीन पूल झाला आहे पण त्याचं काम चालू नाही झालं, त्यामुळं आम्हाला खूप अडचण होते. ते जुना पुलावरून जायला त्याला खड्डे वगैरे, कधी पण तो पूल हे होऊ शकतो भविष्यामध्ये. आणि फक्त आपलं एवढं एकच मागणं आहे, तर त्या पुलाचं काम चालू करावं बुवा, आणि म्हणजे आमच्यासाठी चांगलं होईल, शेतकऱ्यांसाठी आणि सगळ्यांना पण चांगलं वाटेल म्हणजे.